वाडा तालुक्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची दिवाळी पाण्यात. भात कापणीच्या ऐनवेळी आलेल्या पावसामुळे मोठे नुकसान, शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी. वाडा तालुक्यात परतीच्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची दिवाळी पाण्यात गेलीये. दिवाळीच्या ऐन सणावर आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे भात पीक आणि भाजीपाला पीक यांचे मोठे नुकसान झाले. भात कापणीची लगबग सुरू असतानाच अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे शेतीमाल पाण्याखाली गेला, तर अनेक ठिकाणी पीक कोसळली आहेत. स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की संपूर्ण वर्ष मेहनत घेतली, पण पावसाने सगळं पीक उद्ध्वस्त केलं. शेतकरी आता सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी करत असून प्रशासनाने तातडीने पंचनामे करून जास्तीत जास्त मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. वाडा तालुक्यातील शेतकरी सध्या चिंतेत असून त्यांना तातडीची मदत मिळावी अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस वाडा, मुख्य प्रतिनिधी सचिन पाटीलची रिपोर्ट.
इंडिया न्यूज ट्वेंटी एटमध्ये तुमचं स्वागत आहे. काल आलेल्या अचानक पावसामुळे आपलं किती नुकसान झालेलं आहे?
म माझं नाव विजय माधव ठाकरे, राहणार खरिवली, पाऊलबारे. भरपूर नुकसान झालेले आहे. आता तुम्ही बघताच हे किती पाणी साचले आणि कापलेले याच्यामध्ये सगळं पाण्याने फारच नुकसान केलेले आहे. आणि लागणारी मजुरी व जे आहे त्याच्यामुळे माझंच नाही तर माझ्या परिसरातील संपूर्ण गावांतील म्हणजे खरिवली, बिलावली, पूर्ण वाडा तालुक्यातील असं नुकसान झालेले परतीच्या पावसाने आणि पालघर जिल्ह्यातही असंच नुकसान झालेले आहे. तर याच्याने काहीतरी आम्हाला सरकारने मोबदला द्यावा. नुकसान नुकसान फारच आहे. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? जर सरकारने मोबदला दिलाच नाही तर आम्ही काय करायचं याच्या?
तुम्ही प्रशासनाकडे विनंती केली आहे काय?
नाही नाही, या या बाबतीत आम्ही प्रशासनाकडे काहीही विनंती केलेली नाही, कारण अचानक कालच आलेला पाऊस आहे, त्याच्याने संपूर्ण आता अचानक आलेला पाऊस त्याच्यात काय आता बघूया, प्रशासनाला आम्ही निवेदन देणार आहे. तर
तु तुम्ही या संदर्भात काही पीक विमा वगैरे असं काय नोंदवलं आहे का?
आता सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला नाही, ज्यांनी काढले त्यांनी काढले, पण पीक विमावाले मागच्या वर्षी पण असंच तुम्ही अपलोड करा, अपलोड केला तर ते काय आमची दखल व्यवस्थित घेत नाही. मग करायचं काय आम्ही शेतकऱ्यांनी जायचं कोणाकडं?
प्रशासनाला तुम्ही काय विनंती कराल यावर?
प्रशासनाला एकच विनंती आहे, आमची हात जोडून विनंती आहे का बाबा आम्हाला काहीतरी याच्यातून मोबदला मिळावा, शेतकऱ्यांना का शेतकऱ्यांना काहीतरी मदत करावी श सरकारने, तर याच्यातून आम्ही काहीतरी शेती पुढच्या वर्षी शेती करता येईल असं आम्हाला वाटते. नाही तर असंच नुकसान होत राहिलं तर कसं काय शेती करणार आम्ही?
शेती करूच शकत नाही आम्ही, काय करणार? नुकसान जास्त आणि त्याच्यात आर्थिक जा आमच्या शेतकऱ्यांकडून जास्त जाते.
धन्यवाद. ट्वेंटी एटमध्ये आपलं स्वागत आहे. अ, काल जो अचानक पाऊस आलेला, परतीचा पाऊस, त्याच्यामध्ये आपलं अ, कसं नुकसान झालेलं आहे?
कालच्या ज्या परतीच्या प्रा पावसाने आम्हा शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. खरी परिस्थिती आपण पाहू शकता. अतिशय हातातोंडाशी आलेला हा शेतकऱ्याच्या घशातला घास हा परतीच्या पावसाने नेलेला आहे. याच्यामध्ये प्रचंड नुकसान म्हणजे जवळपास आमचं शंभर टक्के नुकसान झालं आहे.
तुम्ही अ, याबाबत प्रशासनाकडे काय सांगाल, काय मागणी कराल?
आम आमची प्रशासनाकडे एवढीच विनंती असेल की आम्हा शेतकऱ्यांसाठी सध्या तरी आम्हाला कर्जमाफी करावी आणि आम्हाला योग्य तो मोबदला या नुकसानीच्या संदर्भामध्ये आम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांकडे विनंती राहील की आम्हाला योग्य तो मोबदला देण्यात यावा.
कुठकुठली तुम्ही भात शेती अ, घेत असतात?
आम्ही प्रामुख्याने आपल्या या खरीप हंगामामध्ये वाडा कोलम, झिनिया, गुजरात अकरा अशा विविध भाताच्या प्रकारांमध्ये आम्ही पीक घेत असतो. परंतु परतीच्या पावसाने जे आता जे आमचं नुकसान झालं आहे आणि या शेती लागवडीसाठी आम्हाला जो खर्च आत्ता जो झालेला आहे तोही आम्हाला मिळेल की नाही याची साशंकता आहे. आम्ही विनंती करतो की शेतकऱ्याला योग्य तो मोबदला मिळावा, हमी भाव मिळावा. तसेच जनतेतील लोकप्रतिनिधींना आमची विनंती राहील की आपण आम्हा शेतकऱ्यांसाठी आवाज उठवून शेतकऱ्याला आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, ही विनंती येथील लोकप्रतिनिधींना राहील.